मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा कालीज बकासुर अ, आपल्या या खिडकालीच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि समोर तुम्ही बघू शकता आल्या आल्या मंडळी, अ, खूप सारे फॅन्स त्याचे आहेत जे अखंड महाराष्ट्रभर त्याच्या पाठीपाठी फिरतच असतात. तसंच आजचा हा मैदानसुद्धा नक्कीच अ, खूप चांगला मैदान होणार आहे आणि इथं बकासूरची आपल्याला एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळेल. तसेच अ, सर्वांना तर माहितीच आहे, बकासूर आला म्हणजे सर्वांचा लाडके मोहिल शेठ पण आलेत. अ, ते आहेत तिथं मैदानावर, अ, स्टेजवर गेले आहेत, त्यांचा सत्कारसुद्धा होणार आहे. जस्ट आत्ताच एंट्री झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आल्या आल्या सर्व जे त्याचे चाहते आहेत ते त्याला बघायला आणि जिथं पण बकासूर जातं न नक्कीच ते त्या मैदानामध्ये मैदान गाजवूनच ठेवतं. आज पण खूप चांगला मैदान आपल्याला गाजवताना दिसेल.
सगळं उचलायला लागतंय आधी.
आणि फाटी दाखवून पण झालेली आहे आता त्याला, आता फाटी दाखवून आलेला आहे आणि जस्ट फाटी दाखवल्यानंतर तुम्ही बघू शकता
पटकन टाक.
अ, या खेळामध्ये मित्रांनो खूप चांगला एक असा बैल आहे बकासूर, ज्यांनी अखंड महाराष्ट्रभर आपलं नाव केलं, आपल्या मालकाचं नाव केलं, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा, जो संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतो आणि आजसुद्धा या मुंबई नगरीमध्ये दाखल झाला आहे.
हे टाकायचं खाली बस मॅटवर टाक.
उलटी मारायचे का?
हा मॅट टाक ना. नाही नाही त्याच्यावर टाक ना.
आणि आज उन्हाचं प्रमाण पण खूप सारं आहे, म्हणून बकासूरला तुम्ही बघू शकता झाडाखाली सावलीमध्ये मस्त बांधलेलं आहे.
ते पेंट पेंडी आहे ती सध्या पेंडी आहे ती काढ.
पेंडे काढ ना, पेंडे काढ किती खालचे पेंडे रे काढ.
सोड सोड बरं तिकडून.
ए दुरी घे, चला त्या गाडीला बांधा. ए दुरी घे, दुरी काढ चल. ए, आता बाहेर हो, चला दुरी बांध द्या.
त्याला येऊ दे ना लगेच दोरी बांधून. कुणाला?
नाही त्याला नाही आणणार इकडे.
त्याला आणणार इकडे. त्याला आणलं. त्याला आणलं शर्यत कोण खेळणार?
ही खोल दुरी चल. त्या झाडाला आणि त्या झाडाला घे डायरेक्ट इकडे गाडीला घे.
होय रे, होय भाऊ.
ए माती खाते रे.
साईडला बैल करा मग मॅट इकडं.
फोटो काढायचं की दाजी.
सोड बैल तू.
हा मग काय
सोड एक कसरा.
नाश्ता नाश्ता केला की नाही? तो बघ फोटो काढायचो.
चला मित्रांनो, भरपूर सारी गर्दी तुम्ही बघितली बकासूर आल्या आल्याच आणि जस्ट आज पूर्ण अड्डासुद्धा गाजवताना दिसेल बकासूर. अ, बकासूर सोबत कोण पळेल काय पळेल हे आपल्याला माहिती नाही, पण नक्कीच लाईव्हवर तुम्हाला पाहायला मिळेल ज्या वेळेला बकासूर मैदानात जाईल. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.